जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडगाव, तालुका महान, जिल्हा सातारा येथे श्री लोणार बाबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे वडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन नक्की कोणत्या सेमीला पाहिला व सेमीला नेमकं काय घडले ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वडगाव मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बापूशेठ आंबेकर वडके यांच्या अर्जुनची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची गाडी ही सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली होती. आपल्या सर्वांचा लाडका अर्जुन व चिक्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बापूशेठ आंबेकर वडके यांच्या अर्जुनची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची सुट्टी देखील खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 3मध्ये खूप सुंदररित्या लढत चालू होती. अर्जुन चिक्या विरुद्ध सैतान आणि मेहबूब या दोन गाड्यांमध्ये चुरशीची लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला सैतान व मेहबूबच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी चिक्या व अर्जुनची या सेमी क्रमांक 3मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन खूप सुंदररित्या पाहिला होता. मात्र कालांतराने खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये अर्जुन आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.